मित्रांनो, कर्जमाफी संदर्भातील महत्त्वाची अपडेट हे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे. सरकारसोबत चर्चाही करणार नाही, आपण इथं माघारी घेणार नाही, याचा अर्थ काय? बच्चू कडूंनी कर्जमाफीसाठी आणि दिव्यांगांच्या मानधनासाठी पुढची भूमिका काय याच्यावर थोडक्यात बोलूया. आपल्याला माहिती आहे, रायगडच्या आंदोलनात असू द्या, मोजरीचं अन्नत्याग उपोषण असू द्या, त्यानंतरचं जसं की सातबारा कोरा पदयात्रा असू द्या, अनेक वेळेस सन्माननीय बच्चू कडू साहेबांनी जे आंदोलन उपोषण मोर्चे केले त्यावेळेस सरकारला इथं बैठक लावल्या, त्या बैठकी झाल्यानंतर बैठकी लावल्यानंतर सरकारने प्रत्येक बैठकीमध्ये इथं तोंडाला पान पोचलेलं आहे. त्यामुळे सरकारसोबत इथं कुठल्याही प्रकारची चर्चा होणार नाही, सरकारसोबत कुठल्याही प्रकारची बैठक होणार नाही, अशा परिपत्रावर इथं सन्माननीय बच्चू कडू यांनी घेतलेला आहे. जसं की म्हणून त्यांनी 24 तारखेला जे काही चक्काजाम आंदोलन घोषित केलेलं होतं आणि त्यांनी घोषणा केलेली होती पूर्ण महाराष्ट्रभरात, तर 500 पेक्षा जास्त ठिकाणी चक्काजाम आंदोलन झालं मोठ्या प्रमाणात. इथं त्याच प्रकारे इथं महाराष्ट्रात इथं कडून इथं चुकलेलं की बच्चू कडूंची इथं ताकद काय, शेतकऱ्यांची ताकद काय, खऱ्या अर्थाने आता शेतकऱ्यांची ताकद काय ते दिसणार आहे. इथं बघा, इथं बच्चू कडूंच्या मार्गाने पुढे जाणे इथं गरजेचे आहे. सन्माननीय बच्चू कडू साहेबांनी जी प्रक्रिया दिली त्यामध्ये त्यांनी सांगितले की जसं पहिलं उपोषण केलं ती आमची जसं की गांधीगिरी होती, परंतु आम्हाला गांधीगिरी नको, गांधीगिरी सुद्धा नको आहे. तर त्यामुळे आता सरकारसाठी इथं भगतसिंगगिरी करतोय, आम्ही भगतसिंग मार्गाने आता सुरू झालेला आहोत, तरी सुद्धा सरकारला इथं दखल इथं घ्यायचं आहे, नाहीतर त्यामुळे तुम्हाला पुढचं आंदोलन हे गनिमी काव्याच्या पद्धतीने मंत्रालयामध्ये घुसणार आहोत. ही मंत्रालय आमच्या आहे, ते शेतकऱ्यांचं आहे, ते शेतकऱ्यांचं नाही हक्कांसाठी बनलेलं आहे आणि म्हणून आता शेतकरी त्या ठिकाणी घुसणार आहेत. ही भूमिका सन्माननीय बच्चू कडू यांनी मांडलेली आहे. त्यांनी त्याचबरोबर ते एकटे जात नाही, तर सर्वात मोठे जसं की सर्वांना सोबत घेऊन आणि सर्वांचे इथं जसं की मत घेऊन आणि सर्वांची पदयात्रा घेऊन इथं आव्हान करत आहे, सर्व संघटनांना ते आव्हान करत आहे, सर्व शेतकऱ्यांसाठी लढणाऱ्या एक ही एक व्हा, एक व्हा आणि जसं की लबाड सरकारला आता आरसा दाखवा, एक व्हा, एक व्हा आणि या लबाड सरकारला आरसा दाखवा. स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांना इथं जसं की समाधींच्या त्या ठिकाणी 29 तारखेला सन्माननीय बच्चू कडू यांनी राज्यातील सर्व शेतकरी संघटनांना लोकांना त्या ठिकाणी बोलावलेलं आहे. त्या लोकांना बोलावल्यानंतर चिंतन मनन करायचा, विचार मंथन करायचा आहे. त्यानंतर पुढची रुपेशा या सरकारला आपल्याला कसं घेता येईल आणि सरकारला त्यांचा आरसा कसा दाखवता येईल, ते जसं की जोपर्यंत सरकार तारीख सांगणार नाही आणि समिती नेमली त्या कुठले जसं की टाइम बॉस इथं नाही, समितीची जसं की कर्जमुक्ती करण्यासाठी नाही तर शेतकऱ्यांचं कर्ज कसं कमी करता येईल यासाठी आहे. आम्हाला जसं की मलमपट्टी नको, आम्हाला जसं की ऑपरेशनची गरज नाही, आमच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, निर्णयामध्ये हस्तक्षेप तुम्ही कमी केला पाहिजे, शेतकऱ्यांना भाव मिळाला अशी व्यवस्था निर्माण केली की शेतकरी कर्जमुक्ती मागणार नाही.
त्यामुळे आता त्याला कर्जमुक्ती द्या आणि त्याला भाव मिळेल असं जसं की व्यवसाय इथं पुढच्या काळात तुम्ही बनवून द्या, अशा पद्धतीने व्यवस्था निर्माण करा तुम्ही. अशी अपेक्षा तुमच्याकडनं येणार नाही आणि तुम्ही असेच वागेल तर आम्ही जसं की हक्कानं आमचा हमी भाव घेतल्याशिवाय राहणार नाही, आमच्या जसं की घामाचा धाम इथं आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे सन्माननीय बच्चू कडूंची इथं भूमिका आहे, ते जोपर्यंत निर्णय नाही घेणार तोपर्यंत इथं जसं की माघारी घेणार नाही, सरकारसोबत चर्चाही करणार नाही. कसं माहिती पूर्वीच्या काळी जसं की चळवळ जिवंत होती लोकांमध्ये इथं त्याग होता, आता बच्चू कडूंसारखे इथं मोजकेच लोक आहेत, त्यामुळे त्यांच्या इथं पाठीशी उभं राहणं आपलं गरजेचं काम असणार आहे. सगळ्यांनी जसं की उभे व्हावे आणि त्यांच्या इथं पक्षांना समर्थन द्यावे, त्यांच्यासोबत इथं बच्चू कडूंसोबत मागे त्यांच्या पाठीशी आंदोलनासाठी उभे राहून त्यांना कर्जमुक्ती आंदोलनामध्ये सहभाग मिळवून द्यावे आणि सगळ्या शेतकऱ्यांसाठी ही कर्जमाफी मिळवून द्यायचे काम हे प्रत्येक शेतकऱ्यांचं असणार आहे. आता जोपर्यंत आंदोलन चालणार आहे तोपर्यंत सर्व शेतकऱ्यांनी बच्चूभाऊ कडूंच्या इथं पाठीमागे उभं राहणं काम असणार आहे. बाकी जे काही कर्जमाफी संदर्भातील अपडेट येणार ते सर्वात आधी जर का तुम्हाला पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे नोटिफिकेशन डेली तुम्हाला भेटत राहणार शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. तर मित्रांनो चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असेच कर्जमाफी संदर्भातील माहिती घेऊन.